नमस्कार उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे आत्ताची सर्वात मोठी बातमी सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकॉन नक्की दाबा अजित पवार यांनी जोरदार फटकेबाजी केली अजितदादांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर थेट भाष्य केलं मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हे ठामपणे सांगतो मागे पृथ्वीराज चव्हाण यांनी अलीकडे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षणाचा निर्णय घेतला पण ते टिकलं नाही मराठा आरक्षण हे कायमस्वरूपी टिकायला हवं तशा प्रकारे काही निर्णय घ्यावे लागणार आहेत मी मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच मताचा मी आहे उगाच माझ्याबद्दल काही जण अप्रचार करतात काही माझ्या क्लिप व्हायरल केल्या जातात दादा काय एडा आहे का की खुळा मला काय कळत नाही मी आरक्षण मिळावं यासाठी काम करणार आहे अशी टोलेबाजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली तसेच बिबट्याच्या नजबंदीवरूनही त्यांनी टोलेबाजी केली यावर तुमचं मत तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकॉन नक्की दाबा.